तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
बस आणि दुचाकी अपघातातील जखमी शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू. अक्कोळ मार्गावर लखनापूर हद्दीत बसने दुचाकीला धडक दिल्याने अपघात झाला होता. यामध्ये गंभीर जखमी झालेले शेतकरी प्रकाश आप्पासाहेब पाटील, वय पन्नास, राहणार नेज यांचा रविवारी बेळगाव येथील सरकारी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी एक जून रोजी झाला होता. प्रकाश पाटील हे शनिवारी निपाणीतील काम आटोपून नेजकडे जात होते. त्यावेळी त्यांची दुचाकी लखनापूर हद्दीतील बेघर वसाहतीजवळ आली असता मागून इचलकरंजीकडे जाणाऱ्या निपाणी आगाराच्या बसने प्रकाश यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये अपघातात दुचाकीस्वार प्रकाश पाटील गंभीर जखमी झाले होते. निपाणीतील महात्मा गांधी हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचार बेळगाव येथील सरकारी रुग्णालयात करण्यात येत होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा रविवारी मृत्यू झाला. पुढील तपास बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार करीत आहेत.